बदलापुरातल्या लहान मुलीवरील लैंगिक अत्याचार आणि प्रकरणाला आरोपी अक्षय शिंदेचा पोलिसांच्या ताब्यात असताना मृत्यू झाला आणि पुन्हा एकदा एन्काउंटरची चर्चा तापली. एकीकडे इन्स्टंट जस्टिस मिळालेल्या भावना व्यक्त करण्यात येते, तर दुसरीकडे आरोपीला कायदेशीर मार्गाने शिक्षा व्हायला हवी होती, असं काही मत काहींनी मांडलं. एन्काउंटर म्हणजे काय, कायदा काय याबद्दल काय सांगतो आणि यापूर्वीचा कोणता एन्काउंटर चर्चेत आली होती, समजून घेऊया या प्रश्नाचे उत्तर. एन्काउंटर या इंग्रजी शब्दांचा डिक्शनरीतला अर्थ एखाद्या व्यक्तीला शत्रुत्वाने भेटणं किंवा समोरासमोर येणं वा वाद होणं. याला पोलीस गुन्हेगारी जगताशी संबंधित अर्थ होतो आणि पोलिसांसोबतच्या चकमकी. पण कायद्यामध्ये एन्काउंटर हा शब्द नाही. याला म्हटलं जातं न्यायालयीन आणि कायदेशीर प्रक्रियेशिवाय एखाद्या व्यक्तीचा पोलिसांकडून केली जाणारी हत्या. याबद्दल माजी IPS अधिकारी शिरीष इनामदार म्हणाले की एन्काउंटर म्हणजे ज्यांच्या मागे इंटेलिजन्स असतो किंवा अत्यंत धोकेबाज, राष्ट्रविरोधी आणि समाजविरोधी संघटित गुन्हेगारीचा सदस्य असलेला गुन्हेगार एका ठिकाणी गुन्हा करण्यासाठी तयार आहे, हा इंटेलिजन्स असतो. जिथे पोलीस जाऊन सापळा रचतात आणि तो आल्यावर त्याला अनोळखीची शहानिशा करून त्याला आवाज दिला जातो, साद घातली जाते. त्यावेळी ते शरण आला तर अटक केली जाते आणि त्याने प्रतिकार केला तर परस्पर विरोधी गोळीबार होऊ शकतो. याला एन्काउंटर असे म्हणतात. यातला कुठलाही भाग कालच्या घटनेचा नव्हता, इनामदार सांगतात. तर कायदा आता काय सांगतो? भारतीय राज्यघटनेच्या कलम 21नुसार कोणत्याही व्यक्तीचं जीवन किंवा वैयक्तिक स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाऊ शकत नाही. अपवाद कायद्यानुसार करण्यात आलेली कारवाई. भारतीय नागरिक सुरक्षा आणि संहितेनुसार पोलीस अटकेच्या कारवाई दरम्यान एखादी व्यक्ती विरोध करत असेल वा पळून जाण्याचा प्रयत्न करेल असेल तर पोलीस हातकड्यांचा वापर करू शकतात. एन्काउंटर आणि एन्काउंटर स्पेशलिस्ट हे दोन्ही शब्द रुळले 80च्या शतकात. 80 ते 90च्या दशकात मुंबईमध्ये गँगस्टर, माफिया आणि अंडरवर्ल्डचा दबदबा होता. या टोळ्यामध्ये सतत गँगवार होत होती आणि यावेळी मुंबईतलं हे गँगवार संपवण्यासाठी पोलीस विभाग आणि तेव्हाच्या सरकारनं काही पावलं उचलली होती. काही पथक तयार करण्यात आली होती. एन्काउंटर स्पेशलिस्ट आणि मुंबईच्या एन्काउंटर इतिहासातील मैलाचा दगड ठरली ती 1983ची बॅच. वरिष्ठ पत्रकार एस. हुसेन सैदी यांनी एका लेखात 1983च्या बॅचला किलर बॅच म्हटलं. या बॅचनं मुंबईतील गुन्हेगारी विश्वात धडकी भरवली होती. प्रदीप शर्मा, प्रफुल्ल भोसले आणि विजय साळसकर आणि रवींद्र आग्रे, अस्लम मोमी या अधिकाऱ्यांना नाशिक पोलीस ट्रेनिंग स्कूलमध्ये विशेष प्रशिक्षण देण्यात आलं होतं आणि ही बॅच 1984 साली सेवेत दाखल झाली आणि पुढे ते अधिकारी एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून गाजले. पण पोलीस खात्यामध्ये एन्काउंटर स्पेशलिस्ट असं वेगळं पद नसतं, सगळ्यांसारखंच प्रशिक्षण दिलं जातं, असं मुंबईचे माजी पोलीस आयुक्त जुलिओ रिबेरो यांनी स्पष्ट केलं. तर भारतातले चर्चित एन्काउंटर कोणते? 90च्या आधी मुंबईतल्या एन्काउंटरचं प्रमाण कमी होतं आणि 1982 साली इसाक बागवान यांनी डॉन मन्या सुर्वेचा केलेला एन्काउंटर हा मुंबईसह देशातला पहिला एन्काउंटर मानला जातो. 1987 साली पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र काटधरेंनी केलेला गुणरमा नाईकचा एन्काउंटर, 1987 साली मोहम्मद कालिया यांचा पोलीस उपअधीक्षक इम्युनिटीअल अमौलिक यांनी केलेला एन्काउंटर हे प्रकरण गाजले होते. 90नंतर आणि विशेषतः 1983च्या घटस्फोटानंतर मुंबईत एन्काउंटर हे नेहमीच झाले. त्यानंतर 1985 साली पोलीस अधिकारी RD त्यागींनीही गुन्हा आणि शाखेचे आदेश देऊन प्रत्येक विभागातील 10 वॉन्टेड गुन्हेगारांची यादी करायला सांगितली होती. देशाबाबतच बोलायचं झालं तर दिल्लीतही 2008चा बाटला हाऊस एन्काउंटर, 2006मध्ये झालेला सोहराबुद्दीन शेख आणि तुळशीराम प्रजापती एन्काउंटर, 2004 साली गुजरात पोलिसांनी केलेले दशरथ जहा हे एन्काउंटर वादग्रस्त ठरले.